महारवतनाची जमीन चौदा ऑगस्टपर्यंत मूळ मालकांना परत द्याव्यात, अन्यथा पंधरा ऑगस्ट रोजी कोल्हापुरातील शाहू महाराज समाधीस्थळावर उपोषणावर बसणार असल्याचा इशारा डॉक्टर महेश कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय. महाराष्ट्र शासनाने महारवतनाच्या जमिनी मूळ वतनदारांना परत कराव्यात किंवा प्रत्येक गावातील असणाऱ्या गायरान जमिनी त्या दलितांना द्याव्यात, अन्यथा पंधरा ऑगस्ट रोजी आपण उपोषणाला बसणार असल्याचे कांबळे यांनी सांगितले.
मूळ वतनदारांना ज्यांनी बेकायदेशीर खरेदी केलेली आहे, नियमानं खरेदी केलेली नाही, ती रीतसर चौकशी समिती नेमून ही जमीन मूळ वतनदारांना परत देण्याचे आदेश व्हावेत. तसेच आमच्या या दोन्ही मागण्या जर या शासनाला मान्य नसतील तर त्यांनी या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील ज्या शासकीय जमिनी असतील किंवा गायरान जमिनी असतील त्या त्या ठिकाणच्या आमच्या महार समाजाला, मातंग समाजाला शासनानं तात्काळ देण्यात याव्यात. आणि मी पुन्हा एकदा इशारा देतोय की या आमच्या मागण्या जर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जर मान्य झाल्या नाहीत, मान्य केल्या नाहीत तर या महाराष्ट्रातल्या समस्त आंबेडकरी समाजाला एकत्र करून, या समाजाला सोबत घेऊन या आरक्षणाचे जनक रै रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या कोल्हापुरातल्या पुतळ्याजवळ पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणास बसणार आहोत असा इशारा देतो. आणि त्यानंतर मग जी काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवेल त्याला हे सर्वस्वी महाराष्ट्र सरकार जबाबदार असेल असा इशारा देतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत, जय महाराष्ट्र.